हाय एव्हरीवन, मी पल्लवी आणि तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर मागचं बॅकग्राऊंड बघितल्यानंतर तुमच्या लक्षात आलेलंच असेल की आजचा जो व्हिडिओ आहे ना तो आपला थोडासा वेगळा होणार आहे. चला तर मग आपण बघूयात. ज्यांनी ज्यांनी माझा या आधीचा व्हिडिओ बघितला असेल ना तर त्यांच्या लक्षात आलेलंच असेल की मी आलेली आहे माहेरी आणि हे जे बॅकग्राऊंड तुम्हाला दिसत आहे ना तर माझं पूर्ण बालपण या घरामध्ये गेलेलं आहे. तर माझ्या बालपणीच्या खूप साऱ्या जुन्या आठवणी आहेत बघा या घरासोबत. तर आता खूप जुनं झालंय ते, इकडे कोणी फिरकटत पण नाही. तर पूर्णपणे बघू शकता तुम्ही की पूर्ण मातीचं घर आहे हे आणि त्या काळामध्ये येथे राहायला महालापेक्षा पण कमी वाटत नव्हतं. तर इकडे बघू शकता तुम्ही माझ्या मम्मीच्या लग्नाचं कपाट आहे, ते पण आणखी इथे तसेच आहे. इथून जाण्यासाठी थोडासा स्पेस होता. येथे भिंतीवर बघू शकता तुम्ही की कसे कप्पे पाडलेले आहे वस्तू ठेवण्यासाठी. बॅक साईडला एक खिडकी आहे, तर खिडकीच्या बाहेरचा व्ह्यू बघू शकता तुम्ही किती छान आहे ते. तर हे जे बांधकाम आहे ना हे पूर्णपणे मातीच्या विटांमध्ये बनवलेलं आहे. ते बघू शकतात तुम्ही की चुला आहे, इथे आम्ही मस्तपैकी जेवण वगैरे बनवायचो, खूप छान वाटायचं त्या टायमाला. त्याच्यानंतर आपण बाहेरचा व्ह्यू बघूयात. तर येथे पूर्णपणे ओटा वगैरे केलेला होता, आता पूर्ण झाडे झालेले आहेत तिथे. इकडे बाहेरच्या साईडने बघू शकतात तुम्ही की इकडनं एक खिडकी आहे आणि तिकडल्या साईडला पण एक तेथे खिडकी होती, पण आता ते पण पूर्णपणे पडलेलं आहे. मला एक गोष्ट सापडलेली आहे माझ्या जुन्या घरामध्ये, बघू शकता तुम्ही स्टोव आहे हा. त्या काळामध्ये यावर स्वयंपाक केला जायचा, तर आता हा शक्यतो कोणी वापरत नाही. तर माझ्या मुलाला मी पूर्ण हे घर दाखवलंय आणि माझ्या लहानपणीच्या आठवणी शेअर करते मी त्याच्यासोबत. तर त्याला पण खूप छान वाटतंय, कारण त्यांनी पण असं कधी मातीचं घर वगैरे कधी बघितलेलंच नव्हतं. तर माझी घराची टूर करून झालेली आहे. तर कोण कोण असं मातीच्या घरामध्ये राहिलंय तुम्ही कमेंट करून सांगू शकतात. आणि स्टोव्हवर स्वयंपाक ज्यांनी ज्यांनी केलाय ना किंवा स्टोव्ह ज्यांना ज्यांना माहिती ना त्यांनी पण कमेंट करायची. चला तर मग बाय बाय.